कार दुचाकीच्या अपघातात जखमी झालेल्या दुसऱ्या तरुणाचा देखील जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू. चाळीसगाव रोड परिसरात दुचाकी आणि कारच्या भीषण अपघातामध्ये एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला होता, तर गंभीर जखमी झालेल्या तरुणांचा देखील धुळे जिल्हा रुग्णालयात मध्यरात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. धुळे शहरातील चाळीसगाव रोड आविष्कार कॉलनी खुंट परिसरात रस्त्यावर ही दुर्दैवी घटना घडली असून या अपघाताप्रकरणी कार चालकाला चाळीसगाव रोड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. धुळे शहरातील चाळीसगाव रोड आविष्कार कॉलनी खुंट परिसर अपघाताच्या केंद्रबिंदू बनला आहे. या परिसरात गतिरोधक नसल्याने रोज छोटे मोठे अपघात होऊन निष्पाप नागरिकांच्या बळी जात आहे. रात्री साडेसात ते आठच्या दरम्यान या चाळीसगाव रस्त्यावर दुचाकी आणि कारचा भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की एका दुचाकी सवार तरुणाच्या जागीच मृत्यू झाला होता, तर दुसरा तरुण गंभीर जखमी झाला होता. त्याच्या जिल्हा रुग्णालयात मध्यरात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या अपघातामध्ये उत्तर प्रदेश येथील इर्शाद मणियार वय बावीस आणि हलीम सलीम वय एकवीस असे या दोघा तरुणांचे नाव आहे. ते उत्तर प्रदेशहून मजुरीसाठी धुळ्यात आले होते. घटनेची माहिती मिळताच चाळीसगाव रोड पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. घटनेचा पंचनामा करून त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी धुळे जिल्हा रुग्णालयात पाठवले आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Dhule crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.